तर मित्रांनो, परत एकदा आपलं स्वागत आहे नवीन ब्लॉगमध्ये. आता आपण जात आहोत मावशीच्या घरी. आज आम्ही पार्टीची प्लॅनिंग केलेली आहे आणि आम्ही उद्या इथं कुंभ्याला जाणार आहोत वॉटरफॉलला. तर आता आपण पुढे जाऊया आपल्या ठिकाणाकडे. तर चला आपण उद्या आता आपण भेटूया.
मावशीच्या घराकडे.
आणि आता आम्ही जातो मावशीच्या घरी. चल. आणि मित्रांनो, आमच्या धनूचा उजेड बघा, धनूचा उजेडच दिसत नाही. आमची हायाबुसा आहे बघा तुम्ही, उजेड काहीच उजेड दिसत नाही. तर आम्ही आता ही गाडी घेऊन जातोय मावशीच्या घरी आणि आपण रात्री पार्टीची व्हिडिओ तर बनवूच. आणि उद्याचा ब्लॉग खतरनाक होणार आहे, ॲडव्हेंचर. तर तुम्ही उद्या नक्की ब्लॉग बघा.
6 hours later.
तयारी करतोय आपण. ते कॅमेरा बघतील आणि खाली काम करतील.
बस कवच बस.
बाबाजी ते सुनील त्याला म्हणताय मोराजवळ झाला मोराकडे.
हा हा सुनील ना.
हो, तो 100-200 किलोमीटर ट्रॅव्हलिंग करतो ना रोजचा, बरोबर त्याला प्रॉब्लेम झाले ती.
बसून बसून.
A few moments later.
तर मित्रांनो, आम्ही रात्री पार्टी करून आज सकाळी उठलेलो आहोत आणि आता आपण भेटूया डायरेक्ट ॲडव्हेंचरमध्ये. आपला ट्रॅव्हल तर आम्ही आज जाणार आहोत कुंभे वॉटरफॉलला. तर आपण आता भेटूया पुढे.
आज आपण चाललो आहोत कुंभ्याला, तर चला जाऊया आपण.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
मोबाईल काढायचे का? विजय काय?
ओ wow! एकच वाटत तो वरती असतील ना मामीच्या गावच्या तिकडं. CNG. मस्तपैकी पाऊस आता उठलेला आहे. पाऊस आला तर खूप मज्जा येणार.
रोड कसा बघाय काय?
हो. थोडा थोडा पाऊस आलेला आहे. फायनली पाऊस चालू झाला.
वा रे वा, देवा तुझी कृपा. मस्तपैकी पाऊस पडलेला आहे.
खूप भारी जोरात येऊ दे. आला पाऊस.
A few inches later.
आमची सर्व तयारी झालेली आहे. आता आमचा मामा कुक आहे. मामा हा, हे बघा इकडे सर्व चाललंय.
सोनू, ते फेकून फेकून फेकून.
हे बघा आपली सर्व माणसं. चिकू आमचा ब्लॉगर कंटाळलाय ब्लॉग बनवायला. हा मामा इकडे भोक्याशी गेलता वाटतं. हे बघा फोन बघा किती पडले तिथे, सर्वांचे नेटवर्क नाही म्हणून. हे बाबा
आळसी बोलते आळसी.
ते तेलाच्या बाटलीत कसल्या बाटलीत?
बघ, ही RS आहे, देशी दारूची आहे, संत्रा एक सेकंड.
RS आहे, RS आणि हा संत्रा आणि और तो तेल
ही
काय ती संत्रा आहे, तीच आहे.
पटली आहे.
मांजर कुठे गेला? हा बघा बोका
मांजर भोका बसला इथे आमचा.
काहीतरी कर. आपला ब्लॉगर कंटाळला आज, बसलाय तिथं.
<laughs>
किचन मध्ये परत जाऊया आता.
सच्ची फक्त खा ना.
मामा काय बनवतेस?
आता माझी
तर आज आजची आपली डिश काय होणार आहे?
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
काय बनवणार आहेस?
आता मी फोडणी देत आहे इथे.
हा.
आणि इथे चिकन आमचे शिजत आहे, कुकर लावलेला आहे, सर्व सामग्री रेडी आहे आमच्या इकडे.
हा,
आणि इथे आम्ही चिकन लॉलीपॉप आणलेले आहे, मस्ती करून ठेवलेलं त्याला आम्ही
मॅरिनेट करून ठेवलेले आहेत इकडे. आता
जस्ट सर्व तयारी चालूच आहे. झालं की तुम्हाला परत सांगतो आम्ही.
हा बनल्यावर दाखव आता आम्ही तुम्हाला डायरेक्ट. हे मामा कुक, मी पण कुक. आता आम्ही बनवतो मामा एक आहे लॉलीपॉप.
ए
हे बघ रसा बघ, रसा बघ. हा हे बघ लॉलीपॉप. हे ना आता आम्ही त्याला सोडू. ए मावशी इकडे ना, काढायला ते झाडासारखं काहीतरी समोर काय. ओके होऊन दे. मामा गरम झाला काय?
तर मग काम बाकी आहे.
हे झाला, हे झालं गरम मामा. ए
ये
बढ़िया था गुरु।
तुम्हाला काय आलं?
येतं ना
अटल भाई काम एक्सपिरियन्स आहे आपल्याला, गाण्यांना शिकवलं ना आपल्याला.
चल चल.
गाड्यांना शिकवलं आपल्या सगळं काय प्रतिमा.
चल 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 चल.
मी काय बोलतोय, टेस्ट टेस्ट करायचं पीस.
आगे.
होतं तर खरा.
आगे आगे.
कुठला पीस?
हा कसला लॉलीपॉप आहे?
तो मी बनवतो, थांब.
काय काढायचे?
तो असाच असतो. थांब थांब, हलव नको जास्त मामा, त्या सारखं नको हलव.
मित्रांनो, आता आपलं जेवण झालेलं आहे. बघा, आता लॉलीपॉप तयार झालेले आहेत.
प्रतिमा मामा खा.
बघा.
हे ब्लॉगर ऍक्टिव्ह झाला, ब्लॉगर ऍक्टिव्ह झाला आपला.
जरा मूड आहे ना आता ब्लॉग बनवायचा.
अच्छा, हमको सिखा रिया है.
आता आपलं जेवण झालेलं आहे आणि आता आपण निघालेलो आहोत. आता आपण थेट भेटूया आता कुंभे वॉटरफॉलला. तर चला, आता पुढे जाऊया. आता आम्ही चाललोय वरती. अरो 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 अरो, हेवी रायडर या. खालचा व्ह्यू बघा काय येतोय, खतरनाक असा भयंकर असा व्ह्यू आहे खालचा. हा बघा काय व्ह्यू येतोय. मी खूप वरती आहोत आता. पाऊस आला तर खूपच मज्जा येणार आहे. जर पाऊस आला तर खूप मज्जा करू, कारण की आता इथं ऊन पडलंय, पाऊस आहेच नाही इथे. थोड्या वेळ आधी पाऊस येऊन गेलेला आहे. जरा आहे खालचा. खूप खोल दरी आहे. अजून इतका वरती जायचं आहे आम्हाला. तर इथं फोटोशूट करायला थांबायचं आहे असं वाटतंय. थांबायचं काय इथे? फोटोशूट करायला भारी आहे एकदम पॉइंट. येतं ना? ठीक आहे. तर इथं उडी मारायचा प्रयत्न करताय. तुमचं काय म्हणणं आहे इथं? तुम्हाला काय करायचं इथं?
उडी मारणार होता आता.
कौन है ये लोग, कहां से आते हैं ये?
का?
तर मित्रांनो, वरती खूप गर्दी आहे, वरती खूप गर्दी आहे.
इथे मस्त फोटो येतात.
आणि हे बघा,
ए मावशी,
इथे मस्त फोटो येतात इथे.
तिथे ना समोर वरती उभं राहा.
बघा किती मित्रांनो, इथं फोटोशूट बघा किती करतायत. इथे खूप फोटोशूट चाललेलं आहे.
दादा, तुझे फोटो काढणार
आणि आपण ब्लॉगर, सस्ता ब्लॉगर बोलतात आपल्याला. आणि इथं कॉमेडी पण खूप चालली आहे यांची.
ए कापून टाक, ए कापून टाक. ए बाई,
हाय शपथ, काय ती बॉडी,
आहा.
कोणती टी शर्ट वाली बॉडी ना.
पोट का दिसत नाही आता?
मेन वॉटरफॉलचा व्ह्यू बघण्यासाठी आपण पुढे जाऊया. थोड्या वेळातच तुम्हाला मेन वॉटरफॉलचा व्ह्यू दाखवू. चलो चांगले बोले मोरया, पुढच्या वर्षी.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय महादेव.
छत्रपती संभाजी महाराज विजय असो.
काय तो नजारा आहे या बोगद्यातला, तुम्ही बघू शकता मित्रांनो. फायनली आता आम्ही आमच्या स्पॉटवर पोहोचणार आहोत. आणि हॉर्नचा आवाज बघा गाड्यांच्या, खूप असं कानामध्ये हे होतोय. पुढे खड्डे आहेत मोठे मोठे. आणि फायनली आम्ही आमच्या स्पॉटवर आता पोहोचणार आहोत. आणि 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 आता फोटोशूटसाठी खूप मजा येणार आहे इथे. आणि आम्ही तुम्हाला मेन व्ह्यू दाखवणार आहोत वॉटरफॉलचा. आणि आता आपण पोहोचलो आहोत. ते बघा आमची दोन माणसं तिथनं आमची व्हिडिओ काढतायत. आणि हा काय भयंकर असा थंड पाणी आहे. हा बघा मेन आमचा व्ह्यू पॉईंट आलेला आहे आता. मित्रांनो आता फायनली आम्ही फॉग बघणार आहोत. चला फॉग बघ कसा जातोय, डेंजरस, एकदम डेंजरस असा फॉग आहे. आम्ही आता नंतर थोड्या वेळातच तिथं व्ह्यू पॉईंटला जाणार आहोत, खरा व्ह्यू दाखवण्यासाठी वॉटरफॉलचा. इथला व्ह्यू बघा आधी, कसला फॉग येतोय वरती, एकदम भयंकर असा वॉटरफॉल आहे, डेंजरस देखील आहे.
आपण त्या दिवशी खाली गेलो.
आता व्ह्यू पॉईंटला जाऊया आपण. ब्लॉगिंग मध्ये तुम्ही पण काहीतरी बोला थोडासा.
रस्ता खूप लांब आहे, चाललो आम्ही पुढे आता.
<laughs> तर आता आपण पुढे जाऊन भेटूया. आपण मेन व्ह्यू पॉईंटवर जाणार आहोत आता. इस साइड, इस साइड.
ना
हा
इथं चांगला आहे, इथं पोहतो आपण, इथं पोहू आपण, त्यामुळे काय
हा बघा मित्रांनो, व्ह्यू पॉईंट कसला आहे. पोहण्यासाठी पण चांगला आहे, पण रिस्क देखील आहे इथे पोहण्यासाठी.
वीस काय ते
आणि फॉग आलेला आहे. आता आम्ही थोड्याच वेळात तुम्हाला फॉग दाखवू व्ह्यू पॉईंटवर जाऊन. मित्रांनो, थंडी देखील खूप लागते इथे या पॉईंटवर. आता आम्ही व्ह्यू पॉईंटवर जाऊन तुम्हाला दाखवतोच कसला फॉग आलाय, खतरनाक, एकदम भयंकर असा फॉग आहे. गाड्या देखील खूप इथे उभ्या आहेत. आपल्याला वरती जायचं मामा, मेन व्ह्यू पॉईंट वरती आहे. आता आम्ही वरती जातोय. आमची गाडी पण खतरनाक आहे, अपाची एक्स्ट्रीम एक्स्ट्रीम लेवलला जाऊन आलेली गाडी आहे आमची. आणि आमच्यासोबत एक धन्नू आहे, धन्नू, ती एवढी चढून आली आहे गाडीवरती. हा काय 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 रस्ते आहेत ते खतरनाक एकदम वळणं. हा भुसा. काय फॉग आलेला आहे बघा आता, खतरनाक असा फॉग आलेला आहे, एकदम भयंकर असा फॉग. आणि मेन व्ह्यू पॉइंट वरती आता आम्ही आलोय.
कुठं काय
हा मेन व्ह्यू पॉइंट आहे इथे, आपण मेन व्ह्यू पॉइंटला आता जाणार आहोत.
खाली जाऊ काय?
हा खाली घे. खूप अशी भयंकर गर्दी दिसते इथे.
मित्रांनो, काय भयंकर असा व्ह्यू दिसतोय आपल्याला, बघू शकता तुम्ही.
हे थांब, हे थांब.
कोसळत्या धारा.
इकडे जाऊ दे.
आमची गँग बघा किती मोठी आहे. आणि
पण मासा म्हणणार बंद होणार नाही.
मित्रांनो, फायनली आम्ही व्ह्यू पॉइंटला पोहोचलो आहोत. आता तुम्हाला व्ह्यू दाखवतो. तो बघा मित्रांनो. तर मित्रांनो, कुंभे वॉटरफॉलला बाय बाय करा. Bye bye waterfall.
Bye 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 bye.
हे नीट चढा, पाय सरकल.
चढायची हिंमत पण आता आम्ही दमलो आहोत, वरती चढायची सुद्धा आम्हाला हिंमत नाहीये.
आता मावशी कुठे जायचं आपल्याला?
आता आम्ही थोडस वरती जातोय कारण की तिथे फोटो एकदम भारी येतात.
आता
तो व्ह्यू खूप छान आहे, ते पाहण्यासाठी आता आम्ही पुढे चाललोय. <laughs>
<laughs> माझा डायलॉग परत एकदा बोला काका.
चला आता आपण पुढे जाऊया.
तर मित्रांनो, आपण फायनली आता खूप मज्जा केलेली आहे आणि आता आम्ही आता जातोय घरी आणि आजचा ब्लॉग इथंच समाप्त होतोय. खूप मज्जा केली आम्ही आणि तुम्ही ब्लॉग नक्की बघा पूर्ण. तर चला बाय बाय. सबस्क्राईब करायला विसरू नका.